हॅलो, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार. तर दिवसाची जी सुरुवात झाली ती अशी छान डबा बनवून मटकीची उसळ बनवलेली आणि चपाती आणि असा छान डबा पॅक केला, मिस्टरांना दिला, ते गेलेत ऑफिसला. मग म्हटलं आपली कामं चालू करूयात. मग सगळ्यात आधी तर किचन जे आहे ते डीप क्लीन करून घेतलं, कारण आज उपवास म्हटलं की डीप क्लीन किचन ते लागतंच आणि भांडे धुतल्यावर सगळं खरकटं होऊन जातं. तर म्हटलं आधी किचन छान डीप क्लीन करून घेऊ. किचन डीप क्लीन केलं, भांडी घासली, ती ठेवली एका साईडला, म्हणजे हँडी ठेवली जेणेकरून मला लागेल तेव्हा मला ती घेता येतील. मग असं छान दूध तापवून घेतलं किचन स्वच्छ केल्यावर, कारण आज उपवास म्हटल्यानंतर दूध प्यायला किंवा चहा बनवायला वगैरे लागेल, तर असं ते खरकटं न होता छान किचन क्लीन करून दूध जे आहे ते तापवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता किचन किती स्वच्छ दिसतंय, ट्रॉलीज वगैरे जे आहे पुसून घेतले आहे. किचन माझं छोटं आहे पण प्रयत्न करते की जास्तीत जास्त ते स्वच्छ असावं, कारण स्वच्छ किचनमध्येच मूड जे आहे तो फ्रेश असतो आणि काम करावं वाटतं. मग त्यानंतर म्हटलं चला एक कप चहा घेऊया, कारण छान थंडीचे दिवस आहेत आणि चहा घेतल्याशिवाय तर दिवसाची सुरुवातच होत नाही माझी. मला ती सवयच आहे, एक कप मला चहा लागतो. आणि आता थंडी म्हटलं की मस्त चहा पिण्याची जी मजा आहे ती वेगळीच आहे. अशी छान बाहेरून थंड थंड असं फील होत असतं आणि त्यात आपण गरम चहा पितो ना, ती फिलिंगच वेगळी आहे. तर सग बघा इथे मी छान चहा बनवते, दूध वगैरे घातलं चहामध्ये आणि छान चहाला उकळी येऊ दिली, अद्रक वगैरे घालून छान आलं घालून मस्त चहा हा झालेला होता. अशी छान उकळी येऊ दिली चहाला आणि त्यानंतर गाळून घेतलं. म्हटलं चला आता आपला हा एक कप ऑफ हॉट टी आपण एन्जॉय करूया. त्यानंतर चहा घेत कप घेतला माझा आणि गेली माझ्या बाल्कनी गार्डनमध्ये. हे आमचं छोटंसं जे आहे बाल्कनी गार्डन आहे, इथे मी रोज सकाळी थोडा वेळ चहा पीत बसते. हा एवढाच आपला मी टाईम. आणि मस्त असं थंड थंड जे हवा येत होती ती एन्जॉय केली. बाहेरचं काही दिसत नव्हतं कारण सगळं पॅक आहे, पण असं छान थंडी हवा वाटत होती. त्यानंतर असं छान देवीचे गाणे, स्तुती वगैरे जे आहेत लक्ष्मी मातेची ती टी व्हीवर लावली आणि त्याच्यासोबतच सगळी कामं आवरून घेतली, कारण पूजा म्हटलं की सगळ्यात आधी लागते ती स्वच्छता. तर घर वगैरे झाडून पुसून घेतलं, स्वच्छ करून घेतलं आणि डस्टिंग जी आहे ती करून घेतली, आंघोळ केली, फ्रेश झाली आणि त्यानंतर जे आहे सगळी देवपूजा वगैरे आवरून घेतली. घरातली स्वच्छता मुख्यतः गरजेची आहे, कारण घर स्वच्छ नसेल तर अशा घरात पूजा करून पण उपयोग नाही. तर बघू शकता देव जे आहेत आपले ते किती सुंदर दिसते आणि किती छान आपली आज पूजा जी आहे ती झालेली आहे.
मग असं छान म्हटलं चला मार्गशीर्ष आता पूजेची, आपल्या मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेची तयारी करूया. तर जे काही सामान मला लागणार होतं, फुलं म्हणा किंवा सजावटीचं सामान, रांगोळ्या, सगळं एका ठिकाणी एक टेबल आहे माझ्याकडे, त्याच्यावर काढून ठेवून दिलं, जेणेकरून मला ते घ्यायला इझी होईल. आणि फुलं आज भरपूर होती, तर म्हटलं पूजेच्या डेकोरेशनला वगैरे फुलं जास्त वापरूया. आणि असं सगळं सामान जे आहे ते एका ठिकाणी ठेवलं. सुंदर असे गजरे आणलेले होते देवीसाठी, तर मस्त ते पण असे रुमालाच्या खाली ठेवले जेणेकरून ते थोडे फ्रेश राहतील. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता माझा मार्गशीर्ष गुरुवारचा जो बॉक्स आहे, याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. तुम्हाला बघायचं असेल या बॉक्समध्ये काय आहे तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर ह्यामध्ये सगळं माझं जे सामान असतं मार्गशीर्ष गुरुवारला लागणारं ते मी एका बॉक्समध्ये ठेवते. आणि त्यानंतर अशी पूजा जी आहे ती छान मांडून घेतली. मांडताना दाखवायची होती, पण ते सगळं एकटीने शूट करायचं, मग व्हिडिओ बनवायचा आणि पूजा पण करायची, ते सगळं थोडं हेक्टिक होऊन जातं, पॉसिबल होत नाही, कारण वेळेत पूजा आवरायची असते. तर अशी छान आपली साधी सोपी मांडणी करून घेतली. मांडणीलाच वेळ लागतो, नंतर पूजा तर सिंपल असते. असं मस्त हळदी कुंकू वगैरे वाहिलं, फुलं वाहिलीत आणि छान देवीची पूजा जी आहे आपल्या लक्ष्मी मातेची ती पूजा आवरून घेतली. आरती वगैरे केली. त्यानंतर अशी छान प्रसन्न वातावरण जे आहे घरात वाटत होतं. आणि असं सगळं पूजा आवरल्यानंतर जेव्हा आपण आरती करतो ना तेव्हा अगदी असं मनाला प्रसन्न वाटतं. आरती जी आहे ती मी टी व्हीवरच लावते, कारण कसं घरात मी एकटी असते आणि टी व्हीवर लावलं की असं छान फिलिंग येतं की चार चौघं आपण आरती करतोय. ते बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे त्याने एकदम असं वाटतं की मंदिरात आरती चालू आहे. तर त्यामुळे जेव्हा पण आरती करायची असते मी ती टी व्हीवर लावून देत असते, त्याने घर एकदम मस्त प्रसन्न असं वाटतं. आणि कुठली पण पूजा असेल ना की आरती केल्याशिवाय तर ती कंप्लीटच होत नाही. तर त्यामुळे अशी छान मस्त टी व्हीवर म्युझिकसहित आरती लावली. मग कापूर आरती जी आहे ती करून घेतली. छान देवीला आरती दिली, घरात दाखवली, स्वतः पण घेतली. तर असं करून छान जी आहे आपली कापूर आरती पण झालेली होती. तर इथे पूजा झालेली होती आणि खूप मस्त असं प्रसन्न वातावरण दिसत होतं, प्रसन्न दिसत वाटत होतं घरामध्ये. तर आता तुम्हाला पूजा दाखवते आणि सजावट तर बघू शकता.
तर अशी होती आजची माझी तिसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारची पूजा. तर तुम्हाला पूजा कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. चॅनलवरचं कंटेंट तुम्हाला आवडते, काही इम्प्रूव्हमेंटचे सजेशन्स आहेत तर ते पण सांगा. तुम्हाला कुठलं कंटेंट बघायला आवडेल ते सांगा. तर ओव्हरऑल अशी छान प्रसन्न वातावरण होतं आज घरात आणि अशी छानशी पूजा झाली. पूजा असं सगळं डिटेलमध्ये दाखवायची खूप इच्छा असते की सगळं दाखवू व्यवस्थित, मांडणीपासून तर सगळं, पण कसं ते शूट पण करा, करायचं पण आणि एका वेळेच्या आत पूजा पण कंप्लीट करायची, ते सगळं खूप हेक्टिक होऊन जाते आणि एकतर मग वेळेत पूजा होत नाही. तर वेळेत पूजा होणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. तर म्हणून एक पूजा झाल्यावरच तुम्हाला दाखवलं. तर पुढे ट्राय करेल की म्हणजे पूजा मांडणीचे वगैरे पण व्हिडिओज मी दाखवेल. तर आपल्या चॅनलला तुम्ही असंच सपोर्ट करत राहा. सपोर्ट तर आहे, भरपूर आहे. चॅनलची सुरुवात आहे पण तरी बऱ्यापैकी लोकं बघतायत व्हिडिओज, शॉर्ट्सवर व्ह्यूज येत आहेत. तर त्या सगळ्या गोष्टींसाठी धन्यवाद आणि असंच तुमची साथ जी आहे ती राहू द्या. आणि लवकरच आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. Thank you.